सोन्याजी राहुलजी बाळासाहेब थोरात नाना पटोले आणि संजय जगताप आणि त्यांची सगळी टीम उद्धवजी आणि त्यांची सगळी टीम सगळे आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल त्यांचे सहकारी वंचित आघाडीचे आंबेडकर साहेब त्यांचे सगळे सहकारी आणि ज्या ज्या पक्षांनी आपल्याला जी मदत केली त्यांचे मनपूर्वक आभार मानले आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले कारण का हे सगळं यश जे आहे की आमच्या व्यासपीठावर बसलेल्या एकाही नेत्याचं नाही मान्य आवा आम्ही फक्त बसलेलो आहोत मेहनत आणि जी लढाई लढला ती तुम्ही प्रत्येक गाववाडी हॉस्पिटल अनुभव आपल्या सगळ्यांना या आला प्रत्येक तालुक्यात चित्र वेगळं होतं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी झाल्या पण एक गोष्टी सगळीकडे कॉमन होती प्रत्येक तालुक्यात धमक्यात वर्जवल्या येतो म्हणजे माझी समाजात किंमत आहे बाबा आम्हाला कोण आला तर कोण देतो तर काय देतो तर मी काय विचारलं नाही फार दिवस घरात बघत नाही पण ज्या पद्धतीने त्याही कोणला तुम्ही घाबरला नाही आणि निष्ठेने लढला तुम्ही त्याचं किती कौतुक केलं तरी आणि आपण स्वाभिमानी करतो आपला आपला रामकृष्ण आहे आणि राज्यात तिथे थोडासा कॉम्प्लिकेशन आलं जिथे जिथे आपल्या सगळ्यांच म्हणजे म्हणजे महाविकास आघाडी मी तर सगळ्यांना सांगते मी आधीच्या पण भाषणात सांगायचे किती सीट सुप्रिया सोडला अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस पैकी तीस सीट आम्ही निवडून आलेलो आहोत

मी खरं त्याच्यामुळे पुढच्या मला वाटतं महाविकास आघाडी म्हणून की काँग्रेस पक्षाचं एक मार्गदर्शन नाही आपण पक्ष म्हणून त्याचा विचार केला पाहिजे की मी तर इलेक्शन कमिशनला आपण आपल्याही सीटला ऑब्जेक्शन घेत नव्हतो वर्ध्यामध्ये तिथले जे इलेक्शन ऑफिसर होते त्यांनी ती पिपाळ तुम्ही ज्याला म्हणता ती काढून टाकली होती वर्ध्याच्या इलेक्शन मध्ये पण सातारा शिरूर माडा बारामती बिंदोरी

म्हणजे काय काय मी काल एकदा होते एकदा फुला वाषण करायला कार्यकर्ते म्हणत होते ते नाही <laughs> ते पाण्याचं बघा इथे असं भाषण करायला की मतदान केलं तर के ते पाणीत एकदा फुला भेला जाईल तरी तिथे पण जरी म्हणजे या पद्धतीने भाषण केली गेली किंवा लोकांना म्हणजे एक गोष्ट आपल्या त्यांची चुकी असली त्यातून आपण पण बोलतील सगळे आता तीच आले म्हणून हवा नको जमिनीवर कारण आपली जबाबदारी जास्त वाढते त्यामुळे चार महिने आपण सगळ्यांनी पूर्ण ताकतीनी महाविकास आघाडीचा धर्म पाळून पूर्ण ताकतीनी विधान सभेच्या कामाला लागण्याची गरज <laughs> आहे त्यामुळे माल गुलाल गेल्यापासून का तर तीन चार दिवस गेला काम करणारी पासून कामाला लागणार कारण उत्कमेक्या काम आणि दुष्काळाची अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि एक आंदोलन माझी विनंती दि काँग्रेस पक्षाला राहील काँग्रेस पक्षाचे तालुक्याची अध्यक्ष आहे आता माझी विनंती आपल्याला राहील की एकतर आपण खूप मदत केली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार पण त्याचबरोबर एकीकडे आपण गुलाल घेतोय पण दुसरीकडे मी आपल्याला सहकार्य मागेल ना की आज दौडला होते त्यानंतर इंगापूरला होते काही बारा बारामतीला होते तिन्ही तालुक्यातून एक मागणी मला सातत्या की काही दुधाच्या भावाबद्दल काहीतरी करा आम्हाला अशक्य आहे आम्हाला परवडत नाहीये काहीतरी मान्य काढा शहरामध्ये दोन रुपयाचे दूध वाढले म्हणून का लोक मला सांगत होते दुधाचा भाव कमी करा आणि ग्रामीण भागात दोन रुपये कमी झाले ते मला हा हिशोबच कळत की शहरामध्ये दूध रोज वाढत ग्रामीण भागात शेतकऱ्याला कमी होत मधले पन्नासशे रुपये आता पंचावन्न झाले पैसे सगळे सगळ्या गोष्टी साठी आपण मला असं वाटतं आक्रमकपत्र असेल पण जर तुमच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं जे आपण जिल्ह्याच्या काँग्रेस काँग्रेसला मान्य असेल आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसले तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला राजीव नाही जर आपल्याला निधी मिळाला तर तात्तीन रस्त्यावर उतरून आज दुधाला मिळत त्या कामाला आपल्याला राबवायला म्हणजे एका बाजूला इलेक्शनच काम विधानसभेचं आणि एका बाजूला चारा छावण्यावर मी बघताय चारा छावण्या टँकर टँकर वेळेवर येत नाही चारा डेपो मागितला तर मिळत नाही सगळी परिस्थिती परिस्थितीमध्ये मला येत्याही खुशी त्याच्याचपणे झाला मला असं वाटत मी पहिल्यांदाच इलेक्शन आयुष्यात कधीच केले नाही आणि रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते दिसत होते एवढा म्हणजे या इलेक्शन मध्ये काय झाले हे समजेल आम्हाला पाऊस गाठी या जनावरांच्या दुधाच्या बाजारावर वापर कर जनावर पाणी प्याच्या दूध वाढत तुमच्या वृक्षाच्या पाण्याचा प्रश्न पहिला मार्ग लावा बरोबर

सब इतसा संभेटलेला पूर्णी योजना एक पूर्णच जबाबदारीचा चांगले झाले तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही जर तरी तो जबाबदार आपले सगळे सहकारी विचार इकडे आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत जाय आणि चेहरा बघून पाणी गळले सब नाही चालणार हे सगळा आता वेग वेगळ्या पद्धतीने चाललेला तो होणार नाही आपला साडी घेणार नाही आणि खापून तो घेणार होता त्यामुळे मी बिल्कुल चिंता करू नका या दोन्ही पाण्याच्या स्कीप या उत्तम पद्धतीने चालेल ते करोड रुपये खर्च करून या स्कीम घेतल्या आणि चालवायची जबाबदारी सरकारवर आहे सरकार हे काय काम करतं आपल्याला माहिती नाही सकाळी मी बारा वाजेत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणायला की आता ते सरकार त्यात फार दिवस नाही ऑक्टोबर मध्ये गेले चार महिन्यातच सरकार आहे त्याच्यामुळे फार काही चिंता करू नको ऑक्टोबर पासून आपलं माझ्या येणार कसं आहे पण खूप गोष्ट तरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला डिलेक्शनला स्थान दिले खरं तर आणखी तोटाच आलेला कारण देव आपल्या आज दोनशे तीस झाले त्यांच्याकडे भाग आलेला नाहीये आणि आज घर मोठं देवाला जॉब त्यात कार्यकर्ता मला सांग आता अशी बात मी आली घर मोठं मला माहिती नाही मी काय येत नव्हते पण त्यांचं म्हणणं ते आर एस एस काहीतरी निर्णय घेतला आहे की त्यांना नेतृत्व बदल हवं असं मी नाही म्हणते असं काहीतरी त्या फोनवर आलंय माहिती नाही बदल करायचं आहे नाही आहे ते काय तरी करा पण प्रशासनाला सुरुवात करा जर तुम्हाला अतिशय उत्तम पद्धतीने की केंद्रात किंवा राज्यात आता मला जरसकट कर्ज माफी की आपल्याच काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळात झाली की नाही होती सर उजाला पाव म्हणजे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिलीवर लोक यायचे की नाही आपल्याकडे तुजाला पाव कधी कमी थोडं दिला जा कधी कांड्याची निर्यात कधी तरी आपण बंद केले ती का बसतोही नाही राम कृष्ण आहे खरंच आहे आप खूप गंभीर विषय लोकांना असतो अहो मी म्हणू अखिलेश अर्पांना भेटते

फक्त म्हणजे ना त्याच्यामुळे कधीही या एका मतामध्ये तुमच्या मोठी ताकद आहे या देशाला दाखवली तुम्ही पैसा भीती सत्ता जे काय घर फोड पक्ष फोड या देशातल्या बाप जनतेने हे सगळं नाकारले कारण का एक सुसंस्कृत राज्य नाही हा देश सुसंस्कृत लोकांचा आहे आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीचा मान सन्मान त्यामुळे आज देशामध्ये जे

आपण या स्थितीवर आधीच बसलेल्या प्रत्येक माणसासाठी की आपण आपला आनंद जरूर साजरा करूया पण त्यांनी केलेल्या चुकीतून बोध घेऊया की काय चुकलं त्यांचं आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की तीस खासदार निवडून आले म्हणून कृपा करून हवे जाऊ नका आले ती आले तुम्ही आमचे दोनशे आमदार झाले आपल्याला तुमचे चार महिने अतिशय सतर्क राहावं लागेल आपण सगळे महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने एकत्रपणे लढणार आहे कालच परवाच्या दिवशी मी तिथे या मिटिंगला गेलो होतो तेव्हा माननीय सोनियाजी उद्धवजी नव्हते पण संजय राऊतसाहेब होते या सगळ्यांची चर्चा झाली आहे पुढच्या आठ दहा पंधरा दिवसामध्ये आपण एका बाजूनी आपण सगळ्या दुष्काळाच्या कामाला लागायचे आणि एका महाविकास आघाडीच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे आज आपण गेल्या महिन्या दीड महिना तीन महिने कुठल्या वेगळ्या संघर्षातून आपण सगळ्यांनी जी साथ दिली मला आता चिठ्ठी आली आहे निर्भय बनवटींच आभार माना निर्भय बनव काय दिवस झाले बघा मला निर्भय बनवटीचा आभार मानावा लागत आता सब निर्भय बन गेले आता बनवू कसं राहिले आता लोकांनी निर्भय आहे हे त्यांच्या मतामधून दाखवलेलं आहे म्हणजे गोष्ट सांगून मी तालुका सांगणार नाही

सिनेमा गाडीतो आम्ही येतो आणि मी त्यांना म्हटलं कायच मला वाटतो कसं होईल कोण कोण म्हणजे कॅन्डिडेट ठरायचे आहे ते म्हटले कोणीही तुमच्या विरोधात कॅन्डिडेट असू दे बाहेरचा असला तर इतक्या मताने येणार आणि घरात असला तर इतक्या मला तर काय द्यायचे माशावर माझ्यात विश्वास ठेवा माझी खूप इच्छा आहे विश्वास ठेवायची पण मला जरा ओवर कॉन्फिडन्स वाटत म्हणजे लोकांना भेटतो म्हणजे मी लोकांना भेटले म्हणजे विश्वास ठेवा तुम्हाला आणि तुम्हाला एक तालुका जास्त कोणीही लढलं तरी मता म्हणजे बारामती या एकटा माणूस म्हणत होता बाकी सगळे म्हणायचे बारामती घासून चालेल पन्नास ते पुढे जातील दहा वीस सगळे हिशोब करून करून सगळे टाकले पण जे जे मामा हा एकच माणूस आहे ज्यांनी मला सातत्याने सांगितलं की तुम्हाला

मला एका गोष्टीचा अभिमान आहे पन्नास कोटीमुळे महाराष्ट्राची खूप बदनामी झाली पण या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही जात नाही त्यामुळे पन्नास कोटी आपली बदनामी झाली असेल बदनामी ह्या तुमच्यासारख्या मायबाप जनतेने भरून काढली आहे महाराष्ट्र हा एक स्वाभिमानी पक्ष आहे कधीही कुणासमोर

त्याच्यानंतर तुम्हाला माझ्या मध्ये काय काय झालं त्याच्यानंतर आईने तुम्हाला काय खायला कसं काय प्रश्न विचारते म्हटलं तुम्ही सगळी भावंड बाई मी सांगते ना ही लढाई हिची लढले ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघायचे मला असं वाटायचं की हे जर इतक्या ताकदीने लढू शकता तर मला काय अडचण आयुष्यभर विसरणार नाही हे फक्त यश म्हणून पण नाती कशी जपायची आणि एखादा विचार कसा जपायचा शिकावं तर तुझ्या सध्या खरंच त्याच्यामुळे तमाम पुरंदर वासीय काँग्रेस पक्ष आम आदमी पक्ष शिवसेना आणि सगळ्या पक्षांच्या समोर मी नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो की आपल्या पाण्याचा प्रश्न असेल आपल्या दुधाचा भावाचा प्रश्न असेल आणि ही पुरंदर सर्वांनी सगळे म्हणून त्याच्यात सातत्य ठेवून विरोधात असलो किंवा सत्येत असतो तरी त्याच वेगाने वेगानेबद्दल आम्ही प्रतिबद्ध आहोत आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण सगळ्यांनी प्रेमाचं स्वागत केलं गुलाब खेळून फार दिवस झाले पण आज काय सुटका नव्हती यांच्याबरोबर त्याच्यामुळे त्यांनी जे ठरलं ते फक्त मला वाटतं आमदार साहेब वाचले त्याच्यामुळे ते आज वाचले पण आता आवले झालेल्या तुला त्याचा डोस झालेला पण तू माझ्या वातावरण आहे माझी सगळ्यात सहकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जल्लोष करण्यापेक्षा आपण आनंद आहे याचा म्हणजे सगळ्यांनाच मनापासून आनंद आहे आणि त्याचबरोबर अनेक भागामध्ये आपल्या भागात पाण्याची परिस्थिती गंभीर आहे त्याच्याबद्दल आपण अतिशय संवेदनशील राहिलं पाहिजे आणि हा जो निधी आपण त्याच्यावर लागवतो त्याच्या आधी जो टँकर्समध्ये जर आपण घालवला तर मला वाटतं जास्त चांगली किंवा जास्त चांगला आनंद हा सगळ्यांना मिळेल आज पुन्हा आपण आणण्यासाठी

नाही आता एकच लक्ष विधानसभा पुढचे चार महिने मुलांना सांगितलंय त्याला घडामोडा म्हणतो चार महिन्या साहेबांची जी इच्छा आहे ती आता बघूया आर एस एस कदाचित काहीतरी सेटिंग दिसत आहे तुमच्या मनाची आर एस एसात बदल व्हायचा तर बघूया काय होतं पुढच्या आपण आता थोडं वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत आपल्याला काय अभिप्राय म्हणाल करायचा नाही लोकांनी एक विश्वास आपल्याला एक नंबर दिला हे फोड ते फोड घर फोड पक्ष फोड असल्या बाजूने आपण हे करतो त्याच्यामुळे त्यांचं वाटलं झालं दुधाचा प्रश्न काय तेवढा सिरियसली घ्या दुधाचा प्रश्न मगाशी मला हा प्रश्न कोणीतरी विचारला सांगितलं या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही आणि त्याच्यामुळे आज आपण आणि दुसरी गोष्ट जी मी थोडासा माझ्या कामाच्या पद्धती बदल आवडणार नाही पण तरी मी हिंमत करून बोलणार आहे तुमच्यासमोर कि आपण आला तुम्हाला छा पहिला दिला जाईल पण तुमच्या बरोबर मी पुरंदर मधला कुठलाही कुठल्याही पक्षाचा राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेसचा असेल तो जर बुथ कमिटीवाला आला आपला काम आला हा असं कसं होईल आपली आहे सगळे समजा संजय जगताप आले आणि काँग्रेस पक्षाचा बुथ कमिटीचा माणूस आला तो काही एकत्र आले संजय दत्तावंत जा पहिला दिला जाईल पण काँग्रेसच्या भूत कमिटीचं काम पहिलं दिलं हा एक नवीन आपण की आमदारांचा म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष सगळ्यांना मान सन्मान होईल पण त्यांना चहा आली आणि याचं काम आणि माझी जेणे बाबा आपल्याला विनंती आहे की आज नंतर जेव्हा जेव्हा तुम्ही पैसे निधी टाकता गावांमध्ये तेव्हा बूथ कमिटीच्या अध्यक्षाची आणि सगळ्या मित्र पक्षांचा नी शब्द आणि आणि आपण दिला दर तालुका महाविकास आघाडीची इंडिया हा आधी एक काय अजेंडा असेल असं नाही पण दर तीन महिन्यांनी आपण सगळ्यांनी भेटलो तुमची काही काम असतील त्याच्यासाठी पुरंदरला म्हणजे सासवडला एखाद्या वेळेस घ्या एखाद्या वेळेस जेतुरीला घ्या दर तीन महिन्यांनी एक इतिहास तालुक्यात झालीच पाहिजे त्याच्यात जर काही कमी जास्त काय झालं कुणाकडून किंवा एखादं ता काम राहिलं असेल ते सगळं केलं जाईल आणि जेवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मान सन्मान होईल त्याच्यापेक्षा जास्त मित्र पक्षाच्या बाबतीत आम्ही जर मागे कमी पडलो असू ते सगळं बनवून काढण्यासाठी ही बाजा आहे सत्तेच आमदारकीची निवडणूक त्याच्यानंतर काय काय निवडणूक आहेत सहकारातले सोसायटीचे आहेत नगरपालिकेच्या महापालिकेचे आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत संपूर्ण ताकद महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुरंदर साठी नाही बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरोकडे रयत शिक्षण वर पण लक्ष घाला रयत शिक्षण संस्थेवर शिक्षण नाहीये दुरावस्था आपण लक्ष घाला बारकाईने आणि ते सगळे आदिश्य बदलून टाका अजिबात शाळेवर लक्ष देत नाही विद्यार्थ्यांचं लय नुकसान होते <laughs> <शुण ना> <laughs> <शुण ना> <laughs>

pare kartando sewa nattu nattu ramakrishna hari